आज आपण महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री गौरी नलावडे हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. गौरीचा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईत झाला. गौरीने तिचं शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबईमधून पूर्ण केलं. भारती विद्यापीठातून तिने तिचं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. गौरीला लहानपणापासून अभिनयाची आवड होती, त्यामुळे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार पंधरामध्ये रेड ड्रॉप या शॉर्ट फिल्ममधून तिने अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. दोन हजार सोळामध्ये मराठी सिनेक्षेत्रात काम करायला सुरुवात केली. यावर्षी तिने Friends या मराठी चित्रपटात काम केलं होतं. हा तिचा पहिला मराठी सिनेमा होता. त्याच पाठोपाठ दोन हजार एकोणीसमध्ये अधम आणि दोन हजार सोळामध्ये Kanha हे तिचे दोन सिनेमे रिलीज झाले. मराठी चित्रपटात काम करत असताना तिला मराठी मालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. गौरीने तीन फुल्या तीन बदाम या मराठी नाटकात देखील काम केलेलं आहे. स्टार प्रवाहाच्या स्वप्नांच्या पलीकडे या मालिकेत गौरीने प्रमुख भूमिका साकारली होती. या मालिकेबद्दल आणि तिच्या पात्राबद्दल सांगताना गौरी म्हणते, वैदेहीचा ऐंशी टक्के चांगले गुण माझ्यात आधीपासूनच होते, पण मी खूप बोलकी आणि डाऊन टू अर्थ व्यक्ती आहे आणि वैदेहीसारखी कमी बोलणारी किंवा शांत राहणारी अशी मी नाही आहे. काही बाबतीत आम्ही सारख्या होतो, काही बाबतीत नाही. त्यामुळे मला वैदेही साकारायला मजा यायची. काही काळानंतर गौरीने या मालिकेत तारा आणि वैदेही अशा दोन पात्र साकारली होती. त्याबद्दल सांगताना गौरी म्हणते, खरं तर ताराचं पात्र साकारणं अधिक कठीण होतं, कारण मला फारशी जाण नव्हती. सुरुवातीला काही उच्चार करणे फार कठीण होते, पण मी जशी आहे ते सोडून मला काहीतरी नवीन करायला मिळालं याचा आनंद होता. पुढे गौरी सांगते, या मालिकेला लोकांनी फार छान प्रतिसाद दिला. लोकांना ताराचं पात्र अजून काही दिवस असावं असं वाटत होतं, पण ते शक्य नव्हतं. माझ्या पुढच्या प्रवासातही प्रेक्षकांनी मला असंच भरभरून प्रेम करावं अशी माझी इच्छा आहे. godavari हा दोन हजार एकवीसचा निखिल महाजन दिग्दर्शित मराठी चित्रपट आणि ब्ल्यू ड्रॉप फिल्मच्या बॅनरखाली जितेंद्र जोशी, मिताली जोशी, पवन मालू आणि निखिल महाजन यांनी त्याची निर्मिती केली. नीना कुलकर्णी, जितेंद्र जोशी, विक्रम गोखले आणि गौरी नलावडे यांच्या प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट नाशिकमधील godavari नदीच्या काठावर राहणाऱ्या एका कुटुंबियाची कथा सांगणारा आहे. godavari चित्रपटाविषयी बोलताना गौरी म्हणते, हा एक अतिशय हृदयस्पर्शी चित्रपट आहे. या सिनेमात प्रत्येक भावनांचं मिश्रण आहे. मी या चित्रपटात गौतमीची म्हणजे जितेंद्र जोशीच्या पत्नीची भूमिका साकारली आहे. जेव्हा निखिलने मला माझ्या भूमिकेबद्दल माहिती दिली, मला खात्री नव्हती की मी हे करू शकेन, पण निखिलचा माझ्यावर विश्वास होता. त्यासाठी आम्ही एक वर्कशॉपही घेतलं होतं. नाशिकमध्ये या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालं. गौरी सांगते, नाशिक खूप सुंदर आहे. मी नाशिकला गेले होते, पण नाशिकची ही सुंदर बाजू पाहण्याची संधी मला कधीच मिळाली नव्हती. godavari चा हा एक माझा सुंदर प्रवास होता. गौरी सांगते, देवाच्या कृपेने मला एवढा संघर्ष करावा लागला नाही. मला मालिका आणि चित्रपट लवकर मिळत गेले. इंडस्ट्रीत मी खरोखर चांगल्या लोकांशी जोडले गेले, याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान मानते. मी खूप आभारी आहे. माझ्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात मी काही गोष्टींबद्दल अनिश्चित होते आणि अशा वेळी लोक तुम्हाला पाठिंबा देतात आणि तुमच्यावर प्रेम करतात, त्यामुळे तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो.
तिला कोणत्या प्रकारची भूमिका करायची आहे असं विचारल्यावर ती सांगते, मला बायोपिक करायला आवडेल, कारण मी खूप चांगली निरीक्षण करणारी मुलगी आहे. मला वाटतं की मी कोणतंही पात्र चांगलं साकारू शकते. माझे मित्र मला म्हणतात की मी कल्पना चावलासारखी दिसते, त्यामुळे तिच्यावर बायोपिक करायला मला खूप आनंद होईल. फार कमी वेळात तिनं प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानंतर गौरी अनेक मालिका आणि सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली. गौरीच्या या प्रवासात तिचे आईवडील तर तिच्या पाठीशी होतेच, मात्र आणखी एक व्यक्ती तिच्याबरोबर कायम असायची, ती म्हणजे तिचे छोटू दादा. छोटू दादा अनेक वर्ष गौरीबरोबर असायचे. मात्र त्यात छोटू दादांचं अचानक निधन झालं. त्यांच्या जाण्याचं कारण गौरीने सांगितलं नाही, पण गौरी आणि छोटू दादांचं फार जवळचं नातं होतं. गौरीनं सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत माहिती दिली. गौरी आजवर शूटिंगसाठी कोणत्याही ठिकाणी जात होती तिथे छोटू दादा तिच्याबरोबर असायचे. तिच्या कुटुंबातील ते एक सदस्य होते. छोटू दादाच्या अचानक जाण्यानं गौरीला मोठा धक्का बसला. छोटू दादा केवळ गौरीचे दादा नव्हते, तर मराठी सिनेसृष्टीतील अनेकांचे लाडके दादा होते. छोटूच्या निधनाची माहिती देत गौरी भावूक झाल्याचं पाहायला मिळतं. गौरीनं भावूक होत म्हटलंय, मॅम मी विचारल्याशिवाय कुठेही जाणार नाही म्हणाला होतास ना? जिथे असशील तिथे छान राहा छोटू. आई बाबा निकिताची काळजी करू नको, आम्ही सगळे आहोत. आमचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. गौरीने godavari या चित्रपटात भूमिका साकारली असून त्या चित्रपटातील तिच्या अभिनयाचं बरंच कौतुक झालं. गौरीने tarri या चित्रपटात काम केलेलं आहे. या चित्रपटात young handsome and Dabangg hero Lalit Prabhakar प्रमुख भूमिकेत असल्याने ही एक तिच्यासाठी पर्वणी होती. चित्रपटात ॲक्शन हिरोच्या जोडीला एक गोड प्रेमळ अभिनेत्री आहे, ती म्हणजे गौरी. या चित्रपटादरम्यान ललित आणि गौरीचा एक फोटो शेअर झाला होता. त्याला कॅप्शन होतं, तो अवली ती त्याची सावली, तो tarri ती त्याची लव्ह स्टोरी, असं त्यात लिहिलं होतं. दिवाळी दरम्यान गौरीनं रस्त्यावर पणत्या विकणाऱ्या आजीबाईंकडून पणत्या विकत घेतल्या होत्या. त्यातून कुठल्याही महागड्या दुकानात न जाता तिने आजीबाईंकडून घेतलेल्या पणत्या पाहून सर्वांनी तिचं कौतुक केलं. त्यावेळी तिने आजीबाईंकडून सर्व पणत्या विकत घेतल्या. शेवटी आजीने तिला दोन दिवे प्रेमाने दिले होते. यावेळी तिने व्हिडिओ शेअर करत लिहिलं की यावर्षी दिवाळीत मी हाताने बनवलेल्या पणत्या खरेदी करण्यात प्राधान्य दिलं. आजी खुश, मी खुश. शुभ दीपावली. या तिच्या व्हिडिओखाली नाना तऱ्हेच्या कमेंट नेटकऱ्यांनी शेअर केल्या. गौरी नलावडेला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.